नमस्कार, पद्मावती आरीवर्क डिझायनर क्लासमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. फ्री ऑनलाईन मोफत घरी बसून आरीवर्क डिझायनरचा आपला आजचा 23वा दिवस आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चेन स्टिच डबल कशी बनवायची ते शिकलेले आहोत. मी तुम्हाला नवीन नवीन स्टिच शिकवत आहे. तुम्हाला ते कळते की नाही हे मला कसे कळेल? तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय शिकायचे ते सुद्धा सांगू शकता. चला तर मग आज आपण जरी थ्रेडनी मण्याचे कसे वर्क करायचे ते शिकूया. तुम्ही फक्त लक्ष देऊन प्रॅक्टिस करत चला. आता आपण रिंगला कपडा फिट लावून घ्यायचा आहे. पण आता ह्या तीन प्रकारच्या सुया आहेत. तर याच्यातली ही एक लाकडी सुई आहे, एक ही स्टीलची सुई आहे आणि एक बारीक सुई आहे. तर आपल्याला नवीन काम करायचं आहे. नवीन काम करायचं असलं तर स्टीलच्या सुईने करायचे, कारण ही सुई म्हणजे ही सुई मजबूत असते. ह्या सुईने आणि पुन्हा हे मोठे मणी आहेत, ह्या मोठे मणीने आणि ह्या सुया म्हणजे लवचिक आहेत. ही एक, हे दोन, ह्या दोन्ही सुया लवचिक आहेत. आता आपल्याला मणी वापरायचे तर कोणते वापरायचे? सुरुवातीला मोठ्या मण्याने काम केले म्हणजे आपल्याला मणी वर्क करता येते. तसं पाहिलं तर हे मणी वर्क कॉटन थ्रेडमध्ये करतात, पण मी तुम्हाला जरी थ्रेडमध्ये शिकवणार आहे. प्रथम मणी हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत. असे खाली टाकले तर सगळीकडे जिकडे तिकडे ते वगळतात. हा जरी थ्रेड घ्यायचा आहे. याला बघा अशी गाठ पडायची, बघा अशी गाठ पडायची. नंतर हा दोरा असा पकडून कपड्याच्या खालून घ्यायचे.
आणि या सुईमध्ये बघा मणी घ्यायचेत. मी कसे 2-3च मणी घ्यायले, कारण नवीन सांगायचं म्हटल्यानंतर ते लवकर लक्षात बसत नाही. बघा आता ही सुई वरून टाकायची आणि खालून दोरा सुईमध्ये असं वर घ्यायचं आहे. बघा आता त्याच्यामधलं मध्ये एक मणी खाली टाकायचा, जरी थोडी खालून सैल घ्यायचे, नाही तर निसटून जाते. बघा कसं निसटलं आहे माझं. पुन्हा खालून चेन स्टिच घ्यायची. बघा पुन्हा हा दुसरा मणी आता खाली टाकायचा, पुन्हा चेन स्टिच घ्यायची. बघा पुन्हा हा तिसरा मणी असा बघा मी मणी कसा टाकला आहे. आता त्याच्या पुन्हा असे चेन स्टिच घ्यायची. आपल्याला जास्त मणी घेतात नसेल तर आपण एक एक मणी घेऊन सुद्धा करू शकतो. जास्त मणी जर घेतले तर असे बोटानं पकडायचे ते आणि त्याच्यामध्ये बोटाच्या साहाय्याने एक एक मणी खाली टाकायचं.
बघा असे मणी निसटून जातात. बघा असे पुन्हा चेन स्टिच घ्यायची. ह्या सुईनं जर जमत नसेल तर तुम्ही ही सुई पण घेऊ शकता, ह्या सुईनं पण जमते. बघा तुम्हाला समजण्याकरता मी खूप हळूहळू घेत आहे. पुन्हा याच्यात बघा, आले असेल ना तुमच्या लक्षामध्ये? जर नसेल कळाले तर मला कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या कोणी नवीन ताई असतील तर त्या त्यांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा घरी बसून लाभ घेता येईल. आणि तुम्हाला जर कळाले नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. Thank you.